बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
भूम-परंडा-वाशीचे माजी आमदार राहुल मोटे यांनी सप्टेंबर महिन्यात ऐन पीक काढणीच्या दिवसात परंडा भूम वाशी तालुक्यातील सर्वत्र अतिवृष्टी झाली असून परंडा भूम वाशी तालुक्यातील सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई आचारसंहिता जाहीर होण्याअगोदर मंजूर करण्यात यावी अशी पत्राद्वारे दिनांक सात रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे. प्रशासनाकडे असलेली पर्जन्यमापक यंत्रणा ही सदोष असल्याकारणाने योग्य व खरी आकडेवारी समोर आलेली नाही. प्रत्यक्षात वस्तुस्थिती अशी आहे की सप्टेंबर महिन्यात ऐन पीक काढणीच्या दिवसात तिन्ही तालुक्यामध्ये सर्व महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा कष्टाने पिकवलेला हातातोंडाशी आलेला घास हातातून गेलेला आहे. सर्वच शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले असून परंडा आणि वाशी तालुक्यात प्रत्यक्षात झालेले नुकसान हे प्रशासनाने जाहीर केलेल्या आकडेवारीपेक्षा खूप जास्त आहे. यामध्ये भूम तालुक्यात तर शून्य टक्के नुकसान दाखवून शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा करण्यात आली आहे. पत्राद्वारे म्हटले आहे की प्रशासनाकडे असलेली पर्जन्यमापक यंत्रणा ही सदोष असल्याकारणाने परंडा भूम वाशी तालुक्यातील सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई आचारसंहिता जाहीर होण्याअगोदर मंजूर करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे राहुल मोटे यांनी केली आहे.